नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय अंतर्गत निघालेल्या स्टेनो, कनिष्ठ लिपिक आणि शिपाई हमाल या भरतीबाबतची महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीची प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. मित्रांनो, जिल्हा न्यायालय अंतर्गत लघुलेखक या पदासाठी आता चाचणी सुरू आहे. यामध्ये मराठी आणि इंग्रजी दोन्ही लघुलेखकची चाचणी या ठिकाणी घेण्यात येणार आहे. तर काही जिल्हा न्यायालयामार्फत चाचणी झालेली असून त्याचे निकाल पण या ठिकाणी जाहीर करण्यात आलेले आहे. जर तुम्ही याचे निकाल पाहिले तर तुम्हाला आश्चर्य वाटेल की यामध्ये बरेचसे विद्यार्थी अपात्र करण्यात आलेले आहे. लक्षात ठेवायचं, बरेचसे विद्यार्थी या ठिकाणी अपात्र करण्यात आलेली आहे. तर आता आपण काही जिल्हा न्यायालयाचे निकाल पाहणार आहोत. तर बघा मित्रांनो, डिस्ट्रिक्ट कोर्ट गोंदिया याचा निकाल पहा. ही जी शॉर्ट हँड टायपिंग होती इंग्रजी आणि मराठीचा, तर या ठिकाणी बघा स्टेनोग्राफर ग्रेड थ्री इंग्रजी आणि मराठीचा निकाल या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. तर या ठिकाणी संपूर्ण निकाल तुम्ही चेक केला तर सर्वच विद्यार्थी या ठिकाणी फेल करण्यात आलेले आहे. बघा, रिझल्ट फेल, बावीस विद्यार्थी या ठिकाणी फेल करण्यात आलेले आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी मराठी आणि इंग्रजी टायपिंग दिलेली होती, स्किल टेस्ट दिलेली होती, तर सर्वचे सर्व विद्यार्थी या ठिकाणी फेल करण्यात आलेले आहे. पंचवीस जुलैला याचा निकाल लावण्यात आलेला होता आणि सर्वच विद्यार्थी या ठिकाणी अपात्र केलेले आहे, सर्वच विद्यार्थी या ठिकाणी फेल केलेले आहे. तर हा जो निकाल आहे हा जिल्हा न्यायालय नांदेड मार्फतचा आहे. बघा, रिझल्ट शीट ऑफ इंग्लिश आणि मराठी, तर यामध्ये बघा किती विद्यार्थी पात्र करण्यात आलेले आहेत, तुम्ही चेक करू शकता. जास्तीत जास्त विद्यार्थी या ठिकाणी फेल करण्यात आलेले आहे आणि ॲबसेंट होते. ठीक आहे, फक्त एकच विद्यार्थी या ठिकाणी पास झालेले आहे, बाकी सर्व विद्यार्थी या ठिकाणी फेल करण्यात आलेले आहे आणि ते विद्यार्थी या ठिकाणी अबसेंट पण होते. तर मित्रांनो, अशा प्रकारे शॉकिंग निकाल या ठिकाणी लावण्यात आलेले आहे डिस्ट्रिक्ट कोर्टमार्फत. लघुलेखकचे एकूण पाचशे अडुसष्ट जागा होत्या नियुक्तीसाठी आणि एकशे शेहेचाळीस जागा होत्या प्रतीक्षा यादीसाठी. तर बाकीचे डिस्ट्रिक्टमार्फत पण अशाच प्रकारचे निकाल मित्रांनो लागण्याची शक्यता आहे. तर आता ज्या विद्यार्थ्यांनी कनिष्ठ लिपिकसाठी अर्ज भरलेले आहे त्यांच्यासाठी धोक्याची घंटा आहे. तुम्ही आपली जी स्किल टेस्ट आहे मराठी इंग्रजीची, हे तुम्हाला दोन्ही चांगल्या प्रकारे देणे गरजेचं आहे. ठीक आहे, यासाठी तुम्ही आता जास्तीत जास्त प्रॅक्टिस करावी लागणार आहे. जे विद्यार्थी आता पात्र होणार आहे लिपिकच्या स्किल टेस्टसाठी त्यांनी थोडं या ठिकाणी आता लक्ष द्यायचं. तुम्ही जास्तीत जास्त प्रॅक्टिस आता टायपिंगची करायला सुरुवात करून टाका, कारण मित्रांनो तुम्ही जर या ठिकाणी पास झाले तर तुमची शंभर टक्के या ठिकाणी नियुक्ती होण्याची शक्यता आहे. कारण तुम्ही स्टेनोचा निकाल पाहिलेला आहे आणि यामध्ये जास्तीत जास्त विद्यार्थी फेल होताना तुम्हाला दिसून येत आहे, म्हणून तुमचे पण जास्तीत जास्त चान्स आहे. तर तुमची टायपिंग स्पीड चांगल्या प्रकारची असेल, तुमची टायपिंग चांगली असेल, तुम्ही शंभर टक्के नियुक्ती या ठिकाणी होऊ शकते. हमाल यासाठी फक्त आता स्वच्छता चाचणी घेतल्या जाणार आहे, नंतर मुलाखत घेतल्या जाणार आहे.
तुमची जी स्वच्छता स्किल टेस्ट आहे हे महत्त्वाची राहणार शिपाई व हमाल या पदासाठी. ठीक आहे मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांनी कनिष्ठ लिपिक यासाठी अर्ज भरलेला आहे तर त्यांनी आता जास्तीत जास्त आपली टायपिंगची प्रॅक्टिस करावी. तर मित्रांनो, संपूर्ण स्टेनोचे निकाल जे आहे संबंधित डिस्ट्रिक्ट कोर्टच्या वेबसाईटवर उपलब्ध आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता. ते व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.